हॅलो फ्रेंड्स, पाहूया वर्धा चालक दोन हजार एकवीस ला विचारलेला प्रश्न की एका एका विक्रेत्याने एक कपाट दोनशे रुपये नफ्याने विकले, जर त्याने कपाट पंचवीस टक्के नफ्याने विकले असते तर त्याला पन्नास रुपये जास्त मिळाले असते, तर कपाटाची खरेदी किंमत किती? बघा दोनशे रुपये जास्त घेतले, त्याला किती नफा झाला माहिती नाही. पंचवीस टक्का नफा जर घ्यायचा असेल तर पन्नास रुपये एक्स्ट्रा घ्यायला पाहिजे होते. काय पंचवीस टक्के नफा घ्यायचा असेल तर त्याने पन्नास रुपये एक्स्ट्रा घ्यायला पाहिजे होते, म्हणजे पंचवीस टक्के जर नफा असेल तर तो किती असणार, दोनशे आणि पन्नास म्हणजेच किती, दोनशे पन्नास. आपल्याला विचारली कपाटाची खरेदी किंमत ती असते मित्रांनो नेहमी शंभर टक्के, बरोबर. किती असणार तर एक्स मानू, करा तिरकस गुणाकार, दोनशे पन्नास गुणिला शंभर भागीला पंचवीस, पंचवीस एक पंचवीस, पंचवीस एक पंचवीस, म्हणजेच मित्रांनो शंभर गुणिला दहा तर होणार तुमचा हजार. तर त्याची मूळ किंमत असणार मित्रांनो हजार रुपये, ऑप्शन नंबर बी.